मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, एक फार मोठी बातमी आपल्यासमोर आली आहे आणि ती बातमी ऐकल्यापासून Rahul Gandhi ंचे जे भक्त आहेत त्यांना एक प्रकारे असं वाटतंय की हृदयाचा झटका लागलाय. आणि काल रात्रीपासून मी पाहतोय त्यांच्या यूट्यूब चॅनल्सवर, आपल्या मीडिया हाऊसेसच्या प्राईम टाईमवर रात्री 9 ते 8 वाजेच्या दरम्यान एक प्रकारे Rahul Gandhi ना सरकार जी आहे, नरेंद्र मोदी, अमित शहा हे अटक करण्याचा एक जाळं विणतायत आणि लवकरच Rahul Gandhi यांना अटक करण्यात येईल अशा प्रकारचे व्हिडिओ बनवून रडण्याचा प्रयत्न हे सगळे यूट्यूबर, सगळे पत्रकार करतायत. तर नेमका मुद्दा हा आहे की ईडीमध्ये जो मागच्या 10 वर्षांपासून एक नॅशनल हेराल्डचा केस चालू होता, ज्यात जवळपास म्हणलं जात होतं की 10,000 ते 12,000 कोटी रुपयांचा घोटाळा हा Sonia Gandhi आणि Rahul Gandhi यांच्या नेतृत्वात झाला होता. त्याची तपासणी मागच्या एक 5 वर्षांपासून ईडीकडे होता, पण केस जो आहे तो 2013मध्ये BJPचे नेता सुब्रमण्यम स्वामी यांनी दिल्ली हायकोर्टमध्ये केलेला होता आणि मागच्या 10 वर्षांपासून नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत. पण हा केस जो की ओपन अँड शट केस आहे, एखाद्या लहान पोराला जरी आपण हा केस ऐकवला आणि त्यातले पुरावे त्यासमोर ठेवले तरीसुद्धा तो डोळे बंद करून सांगेल की Sonia Gandhi, Rahul Gandhi या दोघांनी मिळून हा घोटाळा केलेला आहे, इतके पुरावे मजबूत आहेत. तरीसुद्धा bjp या दोघांवर कारवाई करत नव्हती आणि ईडीने आत्ता कुठं 5 दिवसांपूर्वी या केसमध्ये एक चार्जशीट फाईल केली आहे कोर्टामध्ये आणि त्या चार्जशीटमध्ये Rahul Gandhi, Sonia Gandhi, सॅम पित्रोदा यांसारख्या अजून एक 4 इतर काँग्रेसच्या नेत्यांचं नाव या चार्जशीटमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आणि ईडीने कोर्टामध्ये असं सुद्धा म्हणलं आहे की PMLA जे की मनी लॉन्ड्रिंग ॲक्ट आहे, त्या ॲक्टच्या अंतर्गत सेक्शन 4 जो आहे त्याला उपयोग करून कोर्टाने जवळपास एक 7 वर्षांची जेल Rahul Gandhi समेत त्यांच्या पूर्ण गँगला देण्यात यावी अशी मागणी ईडीने स्वतः केली आणि त्याच्यामुळं सगळ्या पत्रकारांना धक्का लागला. कारण मागच्या 10 वर्षांचा इतिहास पाहिला तर Rahul Gandhi हे BJPसाठी असेट आहेत, म्हणून मागच्या 10 वर्षांपासून BJPने किंवा मोदी सरकारने कोणत्याही प्रकारची कारवाई Rahul Gandhi ंवर किंवा त्यांच्या जवळच्या लोकांवर केलेली नव्हती. Rahul Gandhi ना पूर्ण सूट देऊन ठेवलेली आहे. तुम्ही परदेशात जा, व्हिएतनामला जा, बँकॉकला जा किंवा इतर फॉरेन जे NGOs आहेत किंवा जे लोक NGOच्या नावाने काँग्रेसला फंडिंग करतात, देश तोडण्यासाठी पैसे देतात, या सगळ्यांकडून पैसे घेत असताना सुद्धा bjp सरकार काँग्रेसवर आणि Rahul Gandhi ंवर कोणत्याही प्रकारची कारवाई करताना दिसत नव्हती. आणि आता अचानकपणे मागच्या 5 दिवसांपूर्वी ईडीने जी ही चार्जशीट फाईल केली आहे आणि चार्जशीट फाईल केली ठीक आहे, Rahul Gandhi चं नाव दाखल केले तेही ठीक आहे, पण ईडीने एक जवळपास 661 करोड रुपयांची प्रॉपर्टी जी की नॅशनल हेराल्ड न्यूजपेपरच्या खाली येते, त्याचे पब्लिशिंग काम वगैरे प्रॉपर्टीचं जी कामं या जमिनीवर चालतात, ही जमीन जप्त करण्याचा आदेशसुद्धा, नोटीससुद्धा ईडीने काढली आहे.
त्याच्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी कदाचित मनात आता हे ठाम निर्णय केलेला आहे की Rahul Gandhi यांना अटक करण्याची ही योग्य वेळ आहे. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा हिंसेचं एक वातावरण पसरलेलं आहे. ममता बॅनर्जी यांची सरकार जर पुढच्या एक वर्षात जी निवडणूक होईल त्या निवडणुकीत जर bjp जिंकून आली आणि बिहारमध्ये सुद्धा जर NDA म्हणजे नितीश कुमार आणि BJPची सरकार पुन्हा एकदा निवडून येते आणि इतर राज्यांमध्ये जे माहोल चाललंय त्याच्यानंतर ही पूर्ण योग्य वेळ आहे की या वेळेचा उपयोग करून Rahul Gandhi समेत सर्व विरोधी पक्षातील नेत्यांना, खास करून Rahul Gandhi असतील, अरविंद केजरीवाल असतील, तमिळनाडूमध्ये MK Stalin असतील, या सगळ्यांनाच जी एक शिक्षा देण्याची गरज होती, एक जवळपास 6 वर्षांपूर्वीच हे करण्याची गरज होती, त्याला कदाचित आता करण्याचा निर्णय नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी घेतलेला दिसतोय. कारण मित्रांनो, जर तुम्ही या केसकडे पाहाल तर नेमका मी केस समजवण्याचा तुम्हाला एक थोडक्यात प्रयत्न करतो की National Herald case आहे का. तर नॅशनल हेराल्ड तुम्हाला माहिती आहे की एक न्यूज एजन्सी आहे जी की काँग्रेसच्या अंतर्गत काम करते असं तुम्ही समजू शकता. कारण जवाहरलाल नेहरूंनीच या नॅशनल हेराल्डची सुरुवात केलेली होती 1938मध्ये, म्हणजे ब्रिटिशांच्या विरोधात लढा देण्यासाठी आपली बातमी, आपले एडिटोरियल्स, आपलं जे म्हणणं आहे, आपले विचार हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी इंग्लिश भाषेमध्ये आणि हिंदी आणि उर्दू या एकूण 3 भाषांमध्ये लोकांपर्यंत आपले विचार पोहोचवण्यासाठी यांनी हे नॅशनल हेराल्ड नावाचं एक पब्लिकेशन सुरू केलेलं होतं. आणि मग या न्यूजपेपरला मॅनेज करण्यासाठी एक AJL नावाची एक एजन्सी आहे, म्हणजे असोसिएट जर्नल लिमिटेड, ही नॅशनल हेराल्डच्या वरती नियुक्त केलेली, तयार केलेली एक कंपनी आहे जी की या नॅशनल हेराल्डला मॅनेज करते. आता सुरुवातीपासून जर तुम्ही पाहाल तर 1938 ते 1942 पर्यंत नॅशनल हेराल्ड हा भारतात एक सुप्रसिद्ध एक न्यूजपेपर होता, कारण देशाच्या लढ्यात याचा वापर केला जात होता. पंडित जवाहरलाल नेहरू असतील किंवा इतर मोठमोठे काँग्रेसचे नेते असतील, हे या न्यूजपेपरमध्ये आपली रायटिंग्स द्यायचे, एडिटोरियल लिहायचे, त्यामुळे लोकंसुद्धा याला विकत घेण्यासाठी रुची दाखवत होते. पण जसं भारताला स्वातंत्र्य मिळालं त्याच्यानंतर जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले आणि आपल्या हाताच्या बाहुल्याप्रमाणे या लोकांनी नॅशनल हेराल्डला वागवलं. हा नॅशनल हेराल्ड पूर्णपणे नेहरूंच्या मालकीचा नव्हता. जवळपास जर आकड्यानुसार बघायचं म्हणलं तर एक 5000 जे स्वतंत्रता सेनानी होते त्यांनी या नॅशनल हेराल्डमध्ये पैसे लावलेले होते. पण स्वातंत्र्यता मिळाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी या न्यूजपेपरला एक प्रकारे काँग्रेसचं मुखपत्र बनवून टाकलेलं होतं. फक्त आपला अजेंडा राबवण्यासाठी नॅशनल हेराल्डचा वापर केला गेला आणि त्यामुळं मग लोकांनी सुद्धा याला वाचायचं हळूहळू बंद केलं, लोकांनी याला विकत घ्यायचं बंद केलं. त्याच्यामुळे याची जी शेअर्स व्हॅल्यू आहे किंवा याचं एकूणच प्रोडक्शनची जी किंमत आहे ती कमी होत गेली आणि 2008पर्यंत अशी परिस्थिती निर्माण झाली की नॅशनल हेराल्डला चालवणंसुद्धा मुश्किल होत गेलं.
त्याच्यामुळं मग काँग्रेसने अशी जबाबदारी घेतली की नॅशनल हेराल्ड हे एक प्रकारे आपल्या आजोबांनीच हे सुरू केलेलं आहे. तर Rahul Gandhi ंनी विचार केला की ह्याला काँग्रेसद्वारे एक फंडिंग दिली जावी. तर जवळपास एक 90 कोटी रुपयांचं जे बजेट आहे, जे फंडिंग आहे ते नॅशनल हेराल्डला देण्यात आलं काँग्रेसद्वारे Rahul Gandhi आणि Sonia Gandhi यांच्या नावाने. आता फंडिंग दिल्यानंतर एकूणच तुम्हाला माहिती होतं की नॅशनल हेराल्डला फंडिंग देऊन काहीही उपयोग होणार नव्हता, कारण एखाद्या पब्लिकेशनला फंडिंग देण्याच्या ऐवजी फंडिंगच्या सोबत तुम्हाला एक टीम तयार करावी लागते. मागच्या अनेक वर्षांपासून जे पब्लिकेशन काम करण्याचं बंद पडलेलं आहे त्याच्यात नवीन टीम तयार करून, नवीन लोक नियुक्त करून त्या पब्लिकेशनला पुन्हा एकदा चालना देण्याचा प्रयत्न हा काँग्रेसने कधी केलाच नाही. त्याच्यामुळं मग कुठेतरी शंका येते की जर तुम्हाला टीम तयार करायचीच नव्हती, जर परत एकदा या नॅशनल हेराल्डला चालना द्यायचीच नव्हती, तर मग काँग्रेसने 90 कोटी लोन किंवा एक डोनेशन हा नॅशनल हेराल्डला दिला का? मग याची जेव्हा तपासणी सुब्रमण्यम स्वामी यांनी केली तेव्हा त्यांना कळालं की पंडित जवाहरलाल नेहरूंनी जेव्हा या न्यूजपेपरला सुरुवात केली आणि नंतर पंतप्रधान झाल्यानंतर नुकसानमध्ये असताना सुद्धा या न्यूजपेपरला अनेक ठिकाणी, खास करून मुंबई असेल, दिल्ली असेल, लखनौ असेल, अशा अर्बन जागेवर म्हणजे शहरी भागांत जमिनी दिल्यात पब्लिकेशन चालवण्यासाठी आणि लीजवर नाही आहे. जवळपास 70 ते 75% जे आज नॅशनल हेराल्डकडे जमीन आहे ती पूर्णपणे त्यांची आहे, लीजवर नाही आहे. त्याच्यामुळे जेव्हा नॅशनल हेराल्ड किंवा त्याला मॅनेज करणारी जी AJL आहे ती जेव्हा काँग्रेसला परतफेड जे लोन दिलेलं होतं 90 करोड रुपयांचं ते परत देण्यासाठी सक्षम नाही झालं. 2016पर्यंत त्यांनी वाट बघितली आणि त्यांना कळालं की 90 कोटी देण्याची ताकद ही AJLमध्ये नाही आहे, जी की ॲक्च्युली थोडीशी जमीन विकून, म्हणजे जवळपास जर आपण DLC value बघितली तर त्यांच्याकडे जितकी जमीन आहे त्याची व्हॅल्यू ही 2000 कोटींची निघते. त्यामुळे एखाद्या कंपनीवर जर 90 कोटी रुपयांचा लोन आहे, कर्ज आहे, तर थोडीशी जमीन विकून तुम्ही काँग्रेसला पैसे देऊ शकला असता. पण इथे एक आश्चर्यचकित करणारी घटना घडली. अचानकच AJLने असा विचार केला की आता आम्हाला काही कंपनी सांभाळायची नाही आहे, तर त्याच्यामुळे काँग्रेसला आपण ही नॅशनल हेराल्ड जे आहे ते पूर्णपणे हँडओव्हर करू. त्यामुळे 99.99% या नॅशनल हेराल्डचे शेअर्स जे आहेत ते काँग्रेसला देण्यासाठी AJL तयार झाला आणि बदल्यात त्यांना काय मिळालं तर 90 कोटींचं लोन आणि 50 लाख रुपये. जी हा, बिलकुल तुम्ही जे ऐकताय ते अगदी उचित ऐकताय. 50 लाख रुपये फक्त 2000 कोटींची DLC value असलेली म्हणजे जी जमीन आहे तेवढी जमीन ज्या कंपनीकडे आहे त्या कंपनीला काँग्रेसने विकत घेतलं फक्त आणि फक्त 50 लाख रुपयांमध्ये.
आणि सगळ्यांना माहिती आहे की काँग्रेस ही पॉलिटिकल पार्टी आहे, त्याच्यामुळे जेव्हा काँग्रेसला डायरेक्टली या नॅशनल हेराल्डला टेक ओव्हर करता येत नव्हतं तेव्हा त्यांनी एक कंपनी सुरू केली यंग इंडिया नावाची. त्या यंग इंडियामध्ये Rahul Gandhi आणि Sonia Gandhi हे 38-38 म्हणजे 76% स्टेक होल्डर्स आहेत आणि उरलेले 24% सुद्धा काँग्रेसचेच मेंबर्स हे लोक होल्ड करतात. त्यामुळे पूर्णपणे असं म्हणू शकतो की ज्या यंग इंडियाने AJLला म्हणजे नॅशनल हेराल्डला विकत घेतलं ती पूर्णपणे Rahul Gandhi आणि Sonia Gandhi यांच्या मालकीची होती. आणि पैसे किती दिले तर 50 लाख रुपये. आणि बदल्यात काय मिळालं तर 2000 कोटी DLC value म्हणतोय. ही DLC value म्हणजे बेस व्हॅल्यू असते, या व्हॅल्यूवर कोणीही जमीन विकत घेत नाही. आणि विचार करा, या नॅशनल हेराल्डकडे मुंबई दिल्लीसारख्या शहरी भागांमध्ये जमीन आहे आणि मुद्दा हा ॲक्च्युली प्रॉपर्टीचा आहे, जमिनीचा आहे. हा जो घोटाळा आहे तो या 2000 कोटी DLC व्हॅल्यूच्या प्रॉपर्टीचा झालेला आहे. कारण 50 लाख रुपये देऊन आणि या अगोदर तुम्ही 90 कोटींचा लोन देऊन, जो की लोन थोडीशी जमीन विकूनच तुम्हाला नॅशनल हेराल्ड परतफेड करू शकला असता, पण नॅशनल हेराल्डनी केलं काय तर पूर्णपणे आपली कंपनी ही यंग इंडिया नावाच्या कंपनीला हँडओव्हर करून टाकली. आणि यंग इंडिया कंपनी कोणाची होती तर Sonia Gandhi आणि Rahul Gandhi यांच्या मालकीची. आणि आता तर इन्कम टॅक्सनी सुद्धा उडी घेतली आहे, त्यांच्यामध्ये जवळपास काहीतरी 350 करोड रुपयांचा जो टॅक्स आहे तो सुद्धा न देण्याची काहीतरी केस या यंग इंडिया नावाच्या कंपनीवर आहे. त्यामुळे ह्याचे जे पुरावे आहेत असं म्हणावं लागेल की ईडीकडे आता पूर्णपणे जमा झालेले आहेत आणि त्यामुळेच चार्जशीटमध्ये Rahul Gandhi यांचं नाव टाकण्यात आलेलं आहे. कारण हा केस जसं की मी तुम्हाला सांगितलं की 2013मध्येच सुब्रमण्यम स्वामी यांनी दिल्ली हायकोर्टमध्ये फाईल केलेला होता. जेव्हा 10 वर्ष झाले आणि सेंटर केंद्र सरकार मोदी हे जराही या केसमध्ये कारवाई करण्यासाठी तयार नव्हते किंवा बॅकडोर काहीतरी करत असतील आपल्याला दिसत नसेल, तर हायकोर्टने ईडीला आदेश दिले की तुम्ही आमच्या आदेशावरून या केसमध्ये जी कारवाई आहे, तपासणी आहे ते सुरू करा. आणि त्याच्यानंतरच Rahul Gandhi यांची तपासणी ही सुरू झाली आणि जवळपास एक 5 वर्ष 2021 ते 2025 आता हा एप्रिलचा महिना इतका कालावधी हा तपासणीसाठी लावल्यानंतर आणि पूर्णपणे पुरावे जमा झाल्यानंतर आणि केस इतका स्ट्रॉंग झालेला आहे की Rahul Gandhi यांना लवकरात लवकर अटक सुद्धा होऊ शकते जर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मनात अटक करण्याची इच्छा असेल. कारण पुरावे तर 2013 पासून सुब्रमण्यम स्वामी हे प्रत्येक मीडिया हाऊसमध्ये घेऊन फिरतायत. तुम्ही सुब्रमण्यम स्वामी यांचे इंटरव्ह्यूज जर बघाल आणि त्यांनी जे पुरावे दिल्ली हायकोर्टमध्ये ठेवलेले होते ते पुरावेच ॲक्च्युली एवढे इनफ होते की Rahul Gandhi यांना अटक करण्यासाठी, अटक करून त्यांनी त्यांची तपासणी ही करण्यात आली असती.
पण BJPच्या नरेंद्र मोदींच्या मनात हे नव्हतं, त्याच्यामागे राजनीती होतीच. कारण एकतर जर तुम्ही Rahul Gandhi ना अटक केलं मग काँग्रेस हा नरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न करेल की बघा नरेंद्र मोदी जे आहेत ते लोकशाही संपवण्याचा प्रयत्न करतायत. आता आता कुठे काँग्रेस ही 99 जागा जिंकली आहे आणि लगेच मग जी bjp आहे ती घाबरली आहे आणि काँग्रेसला संपवण्याचा प्रयत्न होतोय. आणि कालपासून तेच रडगाणं सुरू आहे. bjp एक प्रकारे काँग्रेसला घाबरली आहे आणि Rahul Gandhi चं राजकारण संपवण्यासाठीच एक प्रकारे हा नॅशनल हेराल्डचा केस पुन्हा एकदा वरती काढण्यात आला आहे. अशा प्रकारच्या बातम्या मागच्या 2 दिवस झाला मी ऐकतोय. त्यामुळे मला गरज वाटली की या केसची सत्यता ही लोकांसमोर ठेवावी. ही न्यूज एजन्सी जी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुरू केलेली होती, त्या न्यूज एजन्सीपासून जेव्हा 2008मध्ये ही न्यूज एजन्सी बंद पडली तेव्हा AJLने हा विचार केला की आपण पब्लिकेशन तर चालवत नाही आहे, मग आपल्याकडे जी जमीन आहे ती आपण मग वेगवेगळे कार्यक्रम करण्यासाठी किंवा हॉटेल बांधण्यासाठी म्हणा, काहीतरी बिझनेस करण्यासाठी लीजवर देऊया, त्याच्यामधून काहीतरी कमाई होईल. मग असं करता करता इतक्या घाट्यामध्ये हे लोक आले की काँग्रेसकडून या लोकांना लोन घ्यावं लागलं आणि ते लोनसुद्धा फक्त आणि फक्त 90 कोटींचंच होतं. ते लोन, ते कर्ज ते लोक कुठलीही आपल्या एक कमी व्हॅल्यू असलेली जमीन विकून सुद्धा ते परतफेड करू शकले असते. पण बदल्यामध्ये यांनी Rahul Gandhi ना दिलं काय, तर 99.99% पूर्णपणे स्टेक होल्डर्स हे यंग इंडिया नावाच्या कंपनीला, जी की Sonia Gandhi आणि Rahul Gandhi यांच्या मालकीची आहे, त्याला देऊन टाकले. म्हणजे एकूणच याची एक 90 कोटी आणि वरचे आता 50 लाख या किमतीमध्येच Rahul Gandhi ंनी इतक्या हुशारीने जवळपास एक 10,000 ते 12,000 कोटी रुपयांची जमीन ही विकत घेतलेली आहे. आणि किंमत किती दिली आहे तर फक्त 90 कोटी. म्हणजे आश्चर्य होतो मित्रांनो, एवढा मोठा घोटाळा आपल्या डोळ्यासमोर होतोय आणि सरकार याच्यावर कारवाई करत नाहीये. तुमच्या पक्षाचे सुब्रमण्यम स्वामी हे मागच्या 10 वर्ष कोर्टामध्ये फेऱ्या मारतायत. आज त्यांचं वय नाहीये चालण्यासारखं सुद्धा, तरी सुद्धा मीडियामध्ये येऊन वारंवार ते लोक बोलतात, ते वारंवार वक्तव्य देत आहेत की Rahul Gandhi यांच्या विरुद्ध कारवाई करण्याची इच्छाशक्ती जर नरेंद्र मोदी यांच्याकडे असेल तर पुरावे आहेत. आत्ताच्या आत्ता Rahul Gandhi ना अरेस्ट करण्यासारखे पुरावे आहेत. त्यामुळे खरंच ही फार मोठी बातमी म्हणावी लागेल की ईडीने ॲटलिस्ट एक चार्जशीट फाईल केली आहे एवढ्या वर्षांनंतर आणि त्या चार्जशीटमध्ये Sonia Gandhi आणि Rahul Gandhi ंचं नाव लिहिलंय. कदाचित असं म्हणावं लागेल की अमित शहा आता Rahul Gandhi आणि Sonia Gandhi यांच्यावर कारवाई करण्याचा विचार करतायत आणि लवकरच आपल्याला या केसमध्ये काहीतरी प्रोग्रेस, काहीतरी मोठी घटना घडताना दिसू शकते. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.